माझं सोलापूर न्यूज चॅनल आई आजारी असल्याने राहत्या घरातून दोन मुलींसह हो। माहेरी गेलेली विवाहिता माहेरी न पोहोचल्याची धक्कादायक घटना घडली हा प्रकार बापूजी नगरातील स्लॅटर हाऊस येथे घडल्याची नोंद सदर बाजार पोलीस ठाण्यात करण्यात आली सौ अनिता जमलप्पा जंगम असे त्या बेपत्त्या झालेल्या महिलेचं नाव आहे याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी की बापूजी नगर स्लॅटर हाऊस येथील रहिवासी सौ अनिता जंगम हिची आई आजारी असल्याने दोन जानेवारी दोन रोजी आठ वर्षीय आणि कुमारी रा रागिनी या मुलींना सोबत घेऊन माहेरी औरंगाबाद येथे निघून गेली होती ती औरंगाबाद येथे पोहोचली का या संबंधी जमलप्पा जंगम यांनी स्वतः औरंगाबाद येथे जाऊन पाहणी केली असता पत्नी सौ आणि ता व दोन लहान मुली तेथे न पोहोचल्याचे दिसून आले त्या तिघांचा इतरत्र शोध घेतला मात्र त्या अद्यापपर्यंत मिळून आल्या नाही या प्रकरणी जमलप्पा जंगम यांनी त्या तिघी बेपत्ता झाल्याची तक्रार सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केली सौ आणि त्याची उंची पाच फूट शरीर मजबूत बोलीभाषा तेलगू आणि अंगावर काळ्या रंगाची साडी वर्णन आहे त्या कोठे सदर बाजार पोलीस ठाण्याचे एम सी इनामदार यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे माझ सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ सोलापूर न्यूज चॅनल